हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काही जाहिराती पाहणार आहोत. जाहिराती शेवटपर्यंत पहा, तुमच्या फायद्याच्या नक्कीच आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ मित्रांमध्ये शेअर करून त्यांना सबस्क्राईब करायला भाग पाडा. बघा, आज आपण या ठिकाणी महत्त्वाच्या जाहिराती घेणार आहोत आणि पटापट घेणार आहोत, त्यामुळे क्षणाचा विलंब न करता आपण सुरुवात करूया. पहिली जाहिरात आहे ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ डोणगाव संचालित. ओके, ही शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळा, कैलासवासी तात्यासाहेब गुरुसिद्धप्पा आमले, तात्यासाहेब गुरुसिद्धप्पा आमले प्रशाला डोणगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये खालील पदे भरावायची आहेत. पहिलं पद आहे शिक्षण सेवकाचं ए ग्रुपसाठी, म्हणजे B S C B Ed नववी ते दहावी गणित, एक पदसंख्या. ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिक दुर्बल घटक या संवर्गासाठी ते राखीव आहे. ही संस्था अल्पसंख्याक नाही, ही अनुदानित माध्यमिक शाळा आहे. ओके, आणि दुसरे जे आहे कनिष्ठ पद आहे ते शिक्षण सेवकाचं आहे आणि या ठिकाणी एच एस सी म्हणजे बारावी आणि M S C I T संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे अशा आशयाची यांनी शैक्षणिक पात्रता मागितली. एक पदसंख्या एकाकी पद असल्यामुळे रोस्टर लागू नये. बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ही जर शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळा असेल तर यांनी मात्र हे जे पद आहे B S C B Ed नववी ते दहावीचं गणिताचं हे पवित्र पोर्टलवर द्यायला पाहिजे होतं. ओके, पण यांनी स्वतः वेगळी परमिशन घेऊन याला या ठिकाणी पदभरतीची मान्यता मागितली असेल. गरजूंनी व शैक्षणिक गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ व सत्यप्रतीसह तसेच अर्जासह दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता कैलासवासी तात्यासाहेब गुरुसिद्धप्पा आमले प्रशाला डोणगाव, तालुका उत्तर सोलापूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. सही अध्यक्षाची आहे, सही सचिवाची आहे. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ डोणगाव. या ठिकाणी आता आपण दुसरी जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आहे शिक्षण सेवकाची. ही जळगाव जिल्हा मराठा म्हणजे म्हणजे जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज मर्यादित जळगाव संचालित विविध माध्यमिक शाळेतील रिक्त असलेल्या जागावर खालीलप्रमाणे विषयनिहाय व संवर्गनिहाय शिक्षण सेवकाचे पदे भरायचे आहे. म्हणजेच काय, तर या संस्थेद्वारे यांच्या अनेक माध्यमिक शाळा असतील, त्या ठिकाणी रिक्त असलेले जे पद आहेत त्या पदांची म्हणजे शिक्षण सेवकाचे पदे भरायचे असे त्यांना म्हणायचं आहे. तरी खाली दिलेल्या पत्त्यावर इच्छुक उमेदवारांनी दिनांक सहा नोव्हेंबर रोजी मुलाखतीसाठी स्वखर्चाने शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता म्हणजे पात्रता प्रमाणपत्रांच्या मूळ कागदपत्रे व त्या कागदपत्राचे दोन छायांकित प्रती सह उपस्थित असावे. ओके, तर हे सहा नोव्हेंबरला तुमची मुलाखत होईल आणि या ठिकाणी आता आपण क्लिअर कट आयडिया बघूया. पहिलं पद आहे मराठीचं, बी ए बी एड पाहिजे, तीन पदसंख्या, एस सीसाठी दोन राखीव. दुसरं आहे हिंदीचं, बी ए बी एड पाहिजे, एक पदसंख्या, एस टीसाठी दोन राखीव. तिसरं आहे बी ए बी एड इंग्रजीचं, हे सहा पदे आहे, व्ही जे एसाठी एक स्पेशल राखीव या ठिकाणी. चौथा आहे गणिताचं, B S C B Ed A. आता हे B S C B Ed A जे दाखवलं हे मला वाटतं यांनी नववी दहावीसाठी असेल. ओके, असो, तरी तुम्ही या ठिकाणी मात्र अप्लाय करू शकता. जे T E T C T T उत्तीर्ण असेल ते आणि जे T E T C T E T उत्तीर्ण असेल त्यांनीसुद्धा अप्लाय करा. आणि या ठिकाणी फोन नंबर पण दिलेला आहे, तो फोन नंबर तुम्ही संपर्क करून विचारू शकता अतिरिक्त माहिती. ओके, बघा तुम्हाला फोन नंबर पण दाखवतो मी. हे गणिताचं पद आहे, सात पदे या ठिकाणी दिलेले आहे, एन टी बीसाठी एक राखीव. विज्ञानचं आहे, नंतर B S C B Ed मागितलं, हे बी प्लस मागितलं आहे, फर्स्ट क्लास मागितलं. ओके, तर या ठिकाणी फर्स्ट क्लास म्हणजे नववी ते दहावी समजा आणि बी एड म्हणजे त्या सहावी ते आठवीसाठी. ओके, सहा पदे आहेत. एन टी सीसाठी एक पद राखीव आहे. समाजशास्त्र जे आहे बी ए बी एड याचे दोन पदे आहेत आणि ओ बी सीसाठी आठ पदे, ओपनसाठी दहा पदे, असे एकंदरीत पंचवीस पदांची जाहिरात आहे मित्रांनो बघा. ओके, तर या ठिकाणी ओपनचे दहा पदं, ओ बी सीसाठी आठ, एन टी सीसाठी एक, एन टी बीसाठी एक, व्ही जे एसाठी एक, एस टीसाठी दोन आणि एस सीसाठी दोन असे एकंदरीत पंचवीस पदांची जाहिरात आहे. आणि सदर शिक्षण सेवकांना लक्षात ठेवा, म शिक्षणाधिकारी सोलापूर माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येईल. टीप दिलेली आहे, हे सहावी ते आठवीच्या पदावरील नियुक्तीसाठी टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यांनी या ठिकाणी सी टी टीचा उल्लेख केलेला नाही, टी ई टीचा उल्लेख केलेला आहे. ओके, तरी पण सी टी ई टी जे उत्तीर्ण असतील त्यांनी मात्र या ठिकाणी ओके जायला काही हरकत नाही, क्लेम करायला हरकत नाही. मुलाखतीचे ठिकाण आहे जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज मर्यादित जे काय जिल जळगाव जिल्हा कोर्टासमोर जळगाव. ओके, हे बघा four two five double zero one. मुलाखतीची वेळ सकाळी अकरा वाजता. निलेश भोईटे मानद सचिव आहेत. आणि आता तुम्हाला मी तुम्हाला फोन नंबर दाखवणार बघा, जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज मर्यादित जळगाव हे दिल्यानंतर ईमेल I D शेवट दिलेला आहे, ईमेल I D आणि विशेष करून तुम्हाला फोन नंबर दाखवतो. हे बघा, हा फोन नंबर दिलेला आहे. या फोन नंबरला तुम्ही जर तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्कीच संपर्क करा, कारण एक महिना तुम्हाला वेळ आहे आणि या एका महिन्यात तुमची चांगली तयारी होऊ शकते, लागू बी शकता नोकरी. ओके, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक शेअर सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करून त्यांना या संधीचा फायदा घेऊ द्या. नंतर जी जाहिरात आहे ही आहे देशोन्नतीला आलेली मानव विकास मिशन अंतर्गत कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय एटापल्ली, जिल्हा परिषद गडचिरोली. ओके, हे एटापल्लीतले आहे आणि गडचिरोली जिल्ह्यातील आहे. जे कोणी गडचिरोलीतील असेल त्यांनी लक्षात ठेवा, ही आज आलेली जाहिरात आहे. मानधन किंवा तासिका तत्वावर जी आहे जाहिरात आहे. वरीलप्रमाणे विद्यालयाकरिता म्हणजे कोणतं हे, ओके, तर वरीलप्रमाणे विद्यालयाकरिता खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. प्रत्यक्ष मुलाखत वर्गाध्या म्हणजे प्रत्यक्ष मुलाखत वर्गाध्यापनाचे प्रात्यक्षिक घेऊन शिक्षकांची निवड करण्यात येणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. ओके, मराठी आणि दुसरे पद मराठीचं आहे, पण नाही, मराठी माध्यम आहे. पूर्णवेळ शिक्षक आहे हे माध्यम माध्यमिकसाठी म्हणजे इयत्ता नऊ ते दहासाठी. ओके, या ठिकाणी गणिताचा बी एस सी मॅथमध्ये प्लस बी एड पाहिजे एक पद आणि सामाजिक शास्त्राचा मराठीमध्ये बी ए सोशल सायन्स पाहिजे, बी एड पाहिजे एक पद. प्राधान्य दिलेलं आहे उच्चतम शैक्षणिक व्यावसायिक पात्रता व अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. सर्वसाधारण सूचना आहे, इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी अर्ज सहा दहा ते दहा दहा म्हणजे सहा ऑक्टोबर चोवीस ते दहा ऑक्टोबर चोवीस यापर्यंत कार्यालयीन वेळेत सादर करून दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीसला ठीक सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कागदपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता उपस्थित होतील. मुलाखतीला येताना शैक्षणिक अर्हता धारण करणारे उमेदवारांनी संबंधित विषयाचे वर्गाध्यापनाचे डेमो घेण्यात येत असून त्या अनुषंगाने कोणत्याही घटकावर डेमो तयारी करून यावे. वरीलप्रमाणे वर्गाध्यापन हे वर्ग नववी ते दहावीकरिता घ्यावयाचे आहेत. म्हणजे वर्गाध्यापन कुठं आहेत? वर्ग नववी ते दहावीसाठी असल्याने वर्ग नववी ते दहावीच्या वरील विषयाच्या घटकाची तयारी करून यावे. ओके, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे आहे डेमो होणार आहे. स्वाक्षरी माननीय सचिव तथा गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती एटापल्ली. ओके, एटापल्ली गडचिरोली. ओके, नंतरची जाहिरात पाहतो आपण मित्रांनो. ही बघा चंद्रपूर जिल्ह्यातली आहे आणि चंद्रपूर जिल्हा दिसून येथे आलेली आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित, प्रमुख कार्यालय चंद्रपूर, वरोरा नाका, नागपूर रोड, सिव्हिल लाईन, चंद्रपूर. या ठिकाणी बघा वेबसाईट दिलेली आहे. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित चंद्रपूर या बँकेत दोनशे एकसष्ट लिपिक व सत्त्याण्णव शिपाई, ओके, सत्त्याण्णव शिपाई या पदांची ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती करण्याची आहे. सदर भरती प्रक्रियेसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. सदर ऑनलाईन फॉर्म्स अर्ज W W dot C D C सी बी बघा C D C C bank dot co dot in हे जरा वाचताना, वेबसाईट वाचताना ओके व्यवस्थित वाचावं लागतं. या संकेतस्थळावर दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता ते दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत उपलब्ध आहे. सदर फॉर्म्स, अर्ज व परीक्षा शुल्क ऑनलाईन भरून त्याच संकेतस्थळावर सबमिट करावेत. सदर रिक्त पदे भरतीच्या अनुषंगाने अधिक माहिती, निकष, पात्रता अटी व शर्ती व इतर तपशील तुम्हाला या वेबसाईटवर मिळतील. या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख दिनांक एकोणीस ऑक्टोबर, शेवटची तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, अखेर रात्री बारा वाजेपर्यंत राहील. बँकेकडे थेट तथा पोस्ट कुरिअरद्वारे आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. म्हणजे बँकेकडे डायरेक्ट नेऊन दिलं तर घेणार नाही. राजेश्वर व्ही कल्याणकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित, चंद्रपूर. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ठिकाण चंद्रपूरहून अकोला एडिशनमध्ये ही जाहिरात प्रकाशित झाली होती. आणि ही विशेष करून कुठं आली तर बघा देशोन्नतीला आलेली आहे. ओके, अशा प्रकारे. नंतरची जाहिरात जी आहे ही जाहिरात आहे उर्दू शिक्षक उर्दू मराठी शिक्षक कनिष्ठ महाविद्यालय म ओके लोकमतला आलेली आहे. उर्दू मराठी शिक्षक कनिष्ठ महाविद्यालयाकरिता महात्मा गांधी एज्युकेशन सोसायटी, वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोलाद्वारा संचालित अंशतः अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे रिक्त पदासाठी अल्पसंख्याक संस्था या संस्थेमध्ये अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. या संस्थेमध्ये खालील पदे भरायची आहे. तर पहिली जी संस्था आहे फरकंदा अझर कला कनिष्ठ महाविद्यालय, घोडेगाव, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. या शाळेमध्ये वीस टक्के अनुदान प्राप्त शाळा आहे किंवा कॉलेज आहे. हे उच्च माध्यमिक म्हणजे ज्युनियर कॉलेज आहे. या ठिकाणी समाजशास्त्र व राज्यशास्त्र या दोन विषयात एम ए आवश्यक आहे व एम ए हे द्वितीय श्रेणीत व बी एड सेकंड क्लासमध्ये असलं पाहिजे. उर्दू माध्यमासाठी एक पद. नंतर याच संस्थेचे दुसरी जी आहे दुसरी शाळा किंवा दुसरा कॉलेज म्हणता येईल, हे सुद्धा गुलाम जैनुल आबेदीन गुलाम मुस्तफा उर्दू कला कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे उर्दू शाळा आहे. ओके, हे दोन हजार तेवीसपासून वीस टक्के अनुदान प्राप्त टप्पा मिळणार आहे या ठिकाणी. ओके, पद आहे एक, उच्च माध्यमिक शिक्षक वीस टक्के अनुदानित. या ठिकाणी उर्दू, इतिहास, समाजशास्त्र, अर्थशास्त्र या चार विषयापैकी कोणत्याही दोन विषयात, ओके, कोणत्याही दोन विषयात एम ए आवश्यक आहे. एम ए द्वितीय श्रेणीमध्ये असलं पाहिजे, सोबत बी एडसुद्धा द्वितीय श्रेणीमध्ये असलं पाहिजे. माध्यम आहे मराठी आणि उर्दू, म्हणजे दोन्ही भाषेतून तुम्हाला समजून सांगता आलं पाहिजे. पदसंख्या एक. ओके, ही झाली आता बघा, या संस्थेची तिसरी आपण जाहिरात पाहत आहोत. हे मुस्तफा कमर उर्दू हायस्कूल, संग्रामपूर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. ओके, संस्था तेच, पण त्या संस्थेची शाळा या ठिकाणी बुलढाण्याला पण आहे. तेही सुद्धा वीस टक्के अनुदानित आहे. ओके, सहाय्यक शिक्षकाचं एक पद आहे, विषय गणित शिकवायचा आहे. बी एस सी द्वितीय श्रेणीमध्ये असलं पाहिजे, बी एडसुद्धा द्वितीय श्रेणी म्हणजे सेकंड क्लास असलं पाहिजे आणि B S C B Ed हे मॅथेमॅटिक्समध्ये असलं पाहिजे. माध्यम आहे शिकवण्याचा उर्दू आणि पदसंख्या एक. तर मुलाखत दिनांक तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस बुधवारला, वेळ सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत, स्थळ ख्वाजा गरीब नवाब उर्दू हायस्कूल, पातूर, जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उमेदवारांनी उपस्थित राहावे. वरील रिक्त जागेवर कोणीही नियुक्ती करण्यात आलेली नाही किंवा कोणत्या प्रकारे नियुक्ती केल्या गेली नाही, अशा प्रकारे त्यांनी टीप दिली आहे. आणि हाजी कमरुद्दीन इस्माईल सय्यद सचिव, हे महात्मा गांधी एज्युकेशन सोसायटीचे सचिव आहेत वाळेगावचे. ओके, तर ही झाली जाहिरात. ओके, यानंतर आता आपण पाहत आहोत महत्त्वाच्या जाहिराती. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर आहे जनता हायस्कूल, ओके, व कनिष्ठ महाविद्यालय देवळी, जिल्हा वर्धा येथील सुद्धा जाहिरात आपण आधी टाकलेली होती. अशा प्रकारे ह्या जाहिराती आपण पाहत आहोत मित्रांनो. ही सुद्धा जळगावची जाहिरात आहे. शॉर्टकटमध्ये पाहू. ही सरळ सेवा भरतीची आहे. या ठिकाणी पहिली जाहिरात विवेकानंद प्रतिष्ठान जळगावद्वारा श्रवण विकास करणं म्हणजे श्रवण विकास मंदिर कर्णबधिर विद्यालय या अनुदानित शाळेसाठी, शाळा अनुदानित आहे, पण शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीससाठी पुढीलप्रमाणे शिक्षकांचे पदे भरणे. विशेष शिक्षक आहे चार पदासाठी, खुला एक, इतर मागासवर्गीय एक, सामाजिक शैक्षणिक व आर्थिक दुर्बल घटक प्रत्येकी एक, डी एड पाहिजे, बी एड पाहिजे आणि हिअरिंग इम्पेअर्ड पाहिजे. ओके, या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक अर्हता सांगितली आहे. ते इच्छुक व पात्र उमेदवारांनी स्वहस्ताक्षर अर्जासह दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता स्वखर्चाने मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. निवड प्रक्रिया संस्थेच्या धोरणानुसार पूर्ण होईल. वेतन भत्ते वयोमर्यादा महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार असेल व निवड जी आहे माननीय समाज कल्याण अधिकारी यांच्या मान्यतेच्या अधीन असेल. ठीक आहे, हे बघा ॲड्रेस पाहून घ्या, विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव. ठीक आहे, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला काही डाऊट गेल्यास या या दोन नंबरवर संपर्क साधा. हा ऑफिसचा नंबर आहे, लागेल नाही लागेल माहीत नाही, वैयक्तिक नंबर लागतात. ओके, नंतर हे सेठ बंशीधर साहेबाचे आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. ही अकोल्याची आहे. ओके, तरीसुद्धा Seth Banshidhar Dahegaonkar high school education society Telhara हे दिसते. सेठ बंशीधर विद्यालय तेल्हारा, जिल्हा अकोला या ठिकाणी शासन मान्य अनुदानित ओके तुकड्यावरील दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार रिक्त शिक्षण पदा भरणे आहेत. पहिला आहे इयत्ता पाचवीकरिता H S C D Ed, ओके, यासाठी टी ई टी आवश्यक आहे. आणि दुसरं आहे शिक्षण सेवक वर्ग सहावी ते आठवीकरिता B A B Ed T E T परीक्षा आवश्यक आहे, म्हणजे उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तिसरं पद आहे शिक्षण सेवकाचा वर्ग सहावी ते आठवीसाठी B S C B Ed गणित, यालासुद्धा टी ई टी आवश्यक आहे आणि सी टी टीचा उल्लेख केलेला नाही. आणि चौथं जे पद आहे शिक्षण सेवकाचं आहे, पण ते इयत्ता वर्ग ते नववी ते दहावीसाठी आहे. या ठिकाणी B S C B Ed पाहिजे. शिक्षण सेवकाची पद असल्यामुळे या ठिकाणी नववी ते दहावीसाठी टी ई टीची काही अट नाही. टी ई टीची अट नसल्यामुळे हे पद निरंक आहे. असे एकंदरीत चार पदांसाठी, वरील चार पदांसाठी एकंदरीत चार पदसंख्या आहे आणि विशेष करून चारही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल. कारण का तर ही अनुदानित शाळा या ठिकाणी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. बघा, अल्पसंख्याक भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था असल्यामुळे या ठिकाणी निघणारे पदं खुल्या प्रवर्गात निघतात. मित्र हो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. वरीलप्रमाणे रिक रिक्त शिक्षण सेवकाचे पदे भरण्याकरता वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रविवारला सकाळी अकरा वाजता सेठ बंशीधर विद्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीचे आयोजन केले आहे. इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने मुलाखतीस मूळ कागदपत्रासह उपस्थित राहावे. टीप आहे, स्वलिखित अर्ज व आवश्यक कागदपत्रांच्या सत्यप्रती कार्यालयीन वेळेस दिनांक सोळा दहा दोन हजार चोवीसपर्यंत सादर कराव्यात. ओके, तर अशा प्रकारे हे एकंदरीत काय आहे जाहिरात आहे. या ठिकाणी सुद्धा जायला हरकत नाही. तर ही जाहिरात पाच ऑक्टोंबरला म्हणजे काल आलेली होती. यानंतर दिलेलं आहे, आता आपण या ठिकाणी थांबून जाऊया मित्रांनो. अशा प्रकारे आपण नगदी जाहिराती पाहिल्या आणि चांगल्या प्रकारे महत्त्वाच्या जाहिराती पाहिल्यात. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन अशाच महत्त्वाच्या जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Okay, thank you very much.